Kolhapuraतील जे जे रोलर स्केटिंग अॅकॅडमीच्यावतीनं ऑपरेशन सिंदूर निमित्त एकोणऐंशी मिनिट स्केटिंग करून भारतीय जवानांना मानवंदना देण्यात आली. या उपक्रमाची नोंद United India World Record, Amazing World Record आणि स्पोर्ट्स वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये होणार आहे.
पहलगाम हल्ल्याचा बदला भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून घेतला. या पार्श्वभूमीवर Kolhapuraतील जे जे रोलर स्केटिंग अॅकॅडमीनं ऑपरेशन सिंदूर निमित्त सलग एकोणऐंशी मिनिटं स्केटिंग करून भारतीय जवानांना मानवंदना देण्याचा उपक्रम राबवला. या उपक्रमात तीन वर्षापासून ते अठरा वर्षापर्यंतच्या स्केटिंग खेळाडूंचा सहभाग होता. या उपक्रमाचा प्रारंभ उद्योजक अभय तेंडुलकर, अकॅडमीचे अध्यक्ष सुभाष जाधव, उपाध्यक्ष डॉक्टर श्रीराम जोशी, निखिल चव्हाण, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक जयराम जाधव आणि तेजस्विनी जाधव यांच्या उपस्थितीत झाला. या उपक्रमात सहभागी खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या उपक्रमाची नोंद United India World Record, Amazing World Record आणि स्पोर्ट्स वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये होणार आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन आणि दिशा इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून प्रशालेच्या प्रांगणात स्केटिंगचा सलग सहा तास दहा मिनिटांचा विश्वविक्रम केला. या विश्वविक्रमाची पाहणी निरीक्षक डॉक्टर संजय जाधव आणि जयप्रसाद यांनी केली. या विश्वविक्रमाची नोंद ग्लोबल जिनियस रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. दरम्यान या उपक्रमाप्रसंगी आमदार जयंत आसगावकर, शिक्षक नेते Dadasaheb Lad, Pravin Yadav, S D Lad, B G Borade, D S Ghugare, M A Parit यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांना प्रशालेचे मुख्याध्यापक राजेंद्र माने, संस्थेच्या सचिव सुवर्णा माने, जिमखाना विभाग प्रमुख आनंद पाटील, स्केटिंग प्रशिक्षक अथर्व माळी यांचं मार्गदर्शन लाभलंय.